नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi News मध्ये स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वेगवेगळे पक्ष निवडणुकीच्या तयारी करतायत, वेगवेगळे उमेदवार सुद्धा आता निवडणुका लढवण्याच्या तयारी करतायत आणि विद्यमान आमदार जे आहेत त्यांना परत आमदार व्हायचा यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. सध्या मी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. माढा विधानसभा मतदारसंघ चर्चेमध्ये आहे. त्याचं प्रमुख कारण की गेल्या तीस वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व हे बबनदादा शिंदे हे करत आहेत. खरं तर बबनदादा शिंदे यांच्या कारखानदारीबद्दल बऱ्याच चर्चा होत असतात. महाराष्ट्रात त्यांच्या एवढा दर कोण देत नाही अशा पद्धतीची त्यांची चर्चा होत असते. मात्र माढा नक्की कसा आहे, माढा माढा लोकसभेचं नेतृत्व एकेकाळी शरद पवारांनी केलेलं आहे आणि आता माढा विधानसभेचं जे काही नेतृत्व आहे ते बबनदादा शिंदे गेल्या तीस वर्षापासून करतायत. मला नक्की माढ्यामध्ये काय सुधारणा झालेत हे बघायचं आहे. आपण तशी एक सिरीज करतोय आणि त्यासाठी सध्या मी माढा शहरात असलेल्या क्रीडा संकुल या वास्तूसमोर उभा आहे. मला तुम्हाला ती वास्तू दाखवायची. ही ती वास्तू आहे जी पूर्णच होऊ शकलेली नाही आजपर्यंत. क्रीडा संकुल आहे, गेट याचं बांधलेलं आहे, बाजूला अं, हे केलं, एक कोटी जवळजवळ निधी खर्चला आहे अशा पद्धतीची माहिती मला इथल्या काही नागरिकांकडून मिळाली.
एक कोटी खर्च.
आणि काय नक्की परिस्थिती आहे माढ्याचं जे काही क्रीडा संकुल आहे ते कशा पद्धतीचं आहे ते आपण या ठिकाणी बघूया.
प्रत्यक्षात
काही या अं, माढा शहरातले सुज्ञ नागरिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे.
सावली सावली तिकडे.
नमस्कार. नमस्कार हो.
नमस्कार.
अरे क्रीडा संकुलावर आलो का माळावर आलो कळना मला.
हे क्रीडा संकुल नसून बघा इथं जनावरं चरतात.
हम्म.
विद्यार्थ्याने इथं कोणती प्रॅक्टिस करायची हे तालुका प्रतिनिधीने इथं येऊन दाखवावं आम्हाला पहिल्यांदा तरी, असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
हम्म.
का तर तीस वर्ष झालं, आज जर आपण एका तीस वर्षाच्या तीस वर्ष आपण सत्तेत आहे आणि सत्तेत असून सुद्धा तुम्ही माढा शहरासाठी एक क्रीडा संकुल उभा करू शकत नाही, तर त्याच्या इतकी शोकांतिका काय नाही.
हम्म.
आपण फक्त पाणी आणि ऊस कारखानदारीवर बोलतो, पण दुसरे विषय आहेत का नाही? हा, विद्यार्थ्यांचे विषय असतील की बाबा विद्यार्थ्यांसाठी इथं कोणतंही एखादं शैक्षणिकसाठी शासकीय कॉलेज व्यवस्थित नाही, म्हणजे उच्च शिक्षणासाठी असेल, I T I college असेल, तुमचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल हब असेल कोणतंही, बरं का. आणि जर काढलेलं आहे तर तुम्ही गिरणी खाऊन स्वतःच्या मुलासाठी सध्याला इथं कॉलेज चालू केलेलं आहे, ते पण जनतेच्या पैशातून, असे आमचे आरोप आहेत.
बरोबर. हम्म.
आपण सर्व क्रीडा संकुल बघावं, काय परिस्थिती आहे आपण दाखवावं. आमच्या माढ्यात प्रत्येक गोष्टीला तुम्ही जर बघितलं तर ह्याच परिस्थिती दिसणार की तुम्ही आता इथून आपण क्रीडा संकुल झाल्यावरती आमची विनंती आहे तुम्हाला की आपण इथं चिटकून ह्या क्रीडा संकुलला चिटकूनच्या बाजूला आमचे बाजार समितीची इमारत आहे व बाजार समितीचे गाळे आहेत, तर तिथं काय परिस्थिती आहे?
हम्म. हम्म. नाही, आता आपण काय करू, आपण तिकडे बाजार समितीकडे जाऊ, पण आता मला क्रीडा संकुलावर यायचं आहे.
हम्म हम्म
आता एक क्रीडा संकुलाचं जे काही गेट आहे ते बांधून ठेवलेलं दिसतंय आणि कडेला एक काहीतरी हे केलंय, कंपाऊंडिंग केलंय, ते पण बऱ्याच ठिकाणी मला पडलेलं दिसतंय.
हम्म हा कंपाऊंडवर हम्म हो,
साधारण ही गेट कधी किती वर्ष झालं बांधून?
हे दहा ते पंधरा वर्ष साधारण झालं गेट बांधून.
हम्म.
आणि सध्याला आता निवडणुकीच्या तोंडावर बरं का आम्हाला बाहेरून अशी बातमी मिळाली की तीन कोटी निधी क्रीडा संकुलसाठी आलेला आहे, पण ते निवडणुकी जुमला दिसतोय की म्हणजे ते कसं की काय म्हणतात त्याला एक की
हम्म. बर.
आश्वासन
आश्वासन दिली जातात भरपूर.
हम्म.
तुम्ही पण याद्या बघताय, तुमच्या आता प्रत्येक गावात उद्घाटन चालू आहे ती, पण ती कामं कधी होणार ह्याची शाश्वती नाही. मग तीस वर्षानंतर तुम्हाला ह्या गोष्टी का करावं लागते, त्या हे आधीच करा ना तुम्ही, हा असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. का लोकप्रतिनिधीला काय गांभीर्य नाही का ह्या प्रश्नाचं? नक्की कशामुळे हा प्रश्न रेंगाळत ठेवलाय, काय वाटतंय तुम्हाला?
लोकप्रतिनिधीचं काय आहे माहित आहे का? लोकप्रतिनिधीचं महत्व त्यांना माढा शहराला देऊ वाटत नाही.
बर.
त्यांनी तीस वर्ष आणि त्यांच्या घरातली इतर पाच अशी पस्तीस वर्ष झालं त्यांनी इथं माढा विधानसभेवर सत्ता भोगलेली आहे.
हम्म. बर.
तरी पण ते झाले आमदारकीचे, सभापती पदाचे वेगळे, माढा पंचायत समितीचे सभापती दहा ते पंधरा वर्ष अशी चाळीस पन्नास वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता आहे, तरी पण कोणताही विकास इथं दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
माढा शहराच्या बाबतीत तर आम्ही बोललं गेलं तर कोणताही विकास नाही. आपण आता पंढरपूरवरून आला चाल, पंढरपूरवरून येणाऱ्या रस्त्याची काय अवस्था आहे बघा. तुम्ही इकडे वैराग रस्त्याला बघा की जो त्यांचा कारखाना आहे त्या कारखान्याला जाताना त्यांना गाडी तीसच्याच पुढे पळवता येणार नाही.
हम्म. बर.
हा, ही सध्याची परिस्थिती आहे माढ्याची. आणि क्रीडा संकुलाचं बोलायचं झालं तर प्रत्येक माढ्यातला नागरिक ह्या विषयी तुम्हाला ओरड घालणारच की बाबा इथं कोणताही विकास झालेला नाही.
हम्म. हम्म.
हा, आजही
अहो क्रीडा संकुलात चिलारी उगवली तुमच्या मागे जाईल. होय, क्रीडा
मग आहेत ना, ते दिसतेत ना सगळ्यांना.
बरोबर आहे,
संकुलामध्ये आम्ही बघतोय चिलारी त्या तरवडाची झाड आहे ती, काय म्हणजे काय
बरोबर आहे, बरोबर.
या.
परिस्थिती आणि ह्यामुळे काय नुकसान होतंय माढा तालुक्यात?
महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुल असावं अशी शासनाची योजना होती,
हे या लेकरांना खेळायला ग्राउंड नाही लेकरांना.
बर बर.
परंतु आमचा तालुका असा आहे की आमच्या तालुक्याला सर्क्युलर प्रमाणे माढ्यामध्ये क्रीडा संकुल मंजूर झालं,
हे या पोरांनो, या.
हम्म.
परंतु चालू आमदार म्हणजे बबनराव शिंदे यांनी हे क्रीडा संकुल कुर्डीला हलवण्याचा अतिशय प्रयत्न केला.
हम्म.
लेकरा खेळा ग्राउंड नाही राव, दहा वर्ष झाले.
आम्हाला त्याच्यासाठी तीन मोर्चे काढावे लागले, तेव्हा कुठं इथं तर क्रीडा संकुल झालं.
बर.
पण त्यानंतर जर त्यांनी असा प्लॅन केला की या क्रीडा संकुलला निधीच उपलब्ध करून द्यायचा नाही, म्हणजे क्रीडा संकुल नावारूपाला आलंच नाही पाहिजे, अशा प्रकारचा प्लॅन केला आणि त्यामध्ये ते सक्सेस झाले.
हम्म. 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 हम्म.
परंतु हे बरोबर नाही. एखाद्या क्रीडा स्पर्धेच्या भाषणाला वगैरे कुठं किंवा समारोपाला गेला तर आमदार म्हणत असतील की मुलांचा शारीरिक विकास झाला पाहिजे, पण शारीरिक विकास झाला ह्या भूलथापा आहेत.
हम्म. बरोबर.
मग तुम्ही क्रीडा संकुलाला निधीच देत नाहीत तर मुलांचा कसा विकास होणार आहे?
हम्म.
ह्या सगळ्या भूलथापा आहेत. ह्या चालू आमदारला मला वाटतं ह्या क्रीडामध्ये काहीही कळत नाही, फक्त थापा मारणे, ऊस, मळी, काटा मारणे आणि साखर एवढ्यामध्ये हा आमदार मशगूल आहे.
हम्म. हम्म.
बाकीच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये याचं लक्ष नाही. तेव्हा अशा लोकप्रतिनिधीचा धिक्कार आहे.
हम्म.
म्हणून माढ्यातली जनता आता या गोष्टीला आता कंटाळलेली आहे. इथून पुढे काहीतरी जनता आता बदल करू शकेल असं मला वाटतं.
बदल करू शकेल. खरं तर तुम्ही कुठं राहिलाय?
येतच आहे.
इथंच क्रीडा
राहायला इथंच आहे. मग इथं बऱ्याच भागात ह्या भागात सगळी लेकरं आहेत. आता हे तुम्ही ही लेकरं सगळे कुठे खेळता रे तुम्ही?
हो का, हे लेकरं आहेत, हे. ग्राउंडच नाही खेळायला.
ग्राउंडच नाही खेळायला, खेळतच नाही. तो पण खेळत नाही, ग्राउंड नाही.
आता रोडच्या कडेने खेळणार, ग्राउंडच नाही तर.
पण काय कशामुळे हे रेंगाळलं असं वाटतंय? काय बिकटच परिस्थिती आहे.
आयो, हे जे कंपाऊंड आहे ना, कंपाऊंड मार्ग पडलंय आणि विटा चोरीला गेलेत अक्षरशः.
हं. बर बर
आणि इथं काय जंगलच झालंय.
हम्म.
आज संडासला माणसं घाण येऊन बसते इथं.
हम्म, हम्म, हम्म.
नुसतं फक्त नावाला आहे त- आणि निधी नसल्यामुळे कामं आलेत ना, बाकीचं काय
निधी दिला.
हम्म.
का. आणि इथं काय म्हणजे जंगलच झालंय, काय आहे हे सांगा बरं.
क्रीडा संकुलात जंगल झाले पूर्ण.
जंगल आहे, प्र- पूर्ण झालं, लेकरांना खेळायला नाही, काय नाही. आता ह्यांना जलपीला न्यावं लागतंय.
हम्म.
आता घेऊन चाललोय मी. काय नाही, आता दहा पंधरा वर्ष झालं असेल सर रखडलाय प्रश्न.
हम्म. हम्म.
आता बघतोच घेतो मी सगळे.
हम्म.
कोण लक्ष देत नव्हते, विटा तिकडे सगळ्या चोरीला गेले बघा.
हम्म.
हे जनावर दिसते ती पूर्ण.
जनावर हिंडवतीत माणसं पलीकडे.
हे बघा, अजून चार वर्षांनी तुम्हाला ही कंपाऊंडची भिंत सुद्धा दिसणार नाही.
हम्म.
हे काय तर झालंय, पण तेवढंच झालेलं, परत काय नाही,
चेंजिंग रूम.
त्यांची रुपये.
काय नाही. हा, चेंजिंग रूम आणि काय नाही. बघतोय की तुम्ही काय आहे ते, काहीच नाही.
ठीक आहे, तर ही परिस्थिती आहे माढा येथील क्रीडा संकुलाची. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आता अं, हे काका म्हणले तसं की हे क्रीडा संकुल आहे की जंगल आहे हे कळेना असं झालेलं आहे. बरीच लोक इथं जनावर हिंडवायला आलेली आहेत.
हम्म.
जे काही चिलारीची झाडं आहेत ती आपल्या डोक्यापेक्षा मोठी झालेली आहेत आणि जे काही कंपाऊंड बाजूला बांधलेलं आहे ते सुद्धा पूर्णपणे पडलेलं आहे.
संडास संडासला वापर करते लोक याचा. लहान मुलांना खेळायला नाही.
त्यामुळं फक्त कारखानदारीचा विकास आणि काटामारी अशा पद्धतीची काही वक्तव्य लोकांनी केली, हे सोडून तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही इथली जी काही तरुण पिढी घडणार आहे, जे काही मुलं घडणार आहेत त्यांच्यासाठी म्हणून हक्काचं असं व्यायाम करण्यासाठी किंवा खेळ खेळण्यासाठी जे काही ठिकाण गरजेचं आहे ते सुद्धा हे आमदार करू शकले नाहीत. त्याच्यावरचा जो काय रोष आहे ते आता माढेकर व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहेत. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, A B Marathi news, Madha.